प्रिय भक्तांनो, ज्याप्रमाणे ताकामध्ये लोणी असते, लोणी प्रकट करण्यासाठी मात्र ताक घुळसावे लागते, अगदी तसेच नामातच सर्व कृपा दडलेली आहे. या कृपेचा अनुभव जर तुम्हाला जर हवे असेल ना तर निरंतर नाम घ्यावे लागते. हे सर्वात चांगला उपाय आहे. प्रेमळ भक्तांनो, असेच बाळूमामांचे मनमोहक व प्रेमळ संदेश सर्वप्रथम प्राप्त करण्यासाठी जरूर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व या संदेशाला प्रत्येक भक्ताकडे शेअर करा. लक्षात घ्या, श्री संत सद्गुरू बाळूमामा म्हणजे कोण? स्मरण करता समोर उभे राहतात ते श्री संत सद्गुरू बाळूमामा, जे संकट तुमच्यापर्यंत पोहोचण्या अगोदरच जे तुमच्या मदतीला धावतात तेच म्हणजे श्री संत सद्गुरू बाळूमामा. जे आपल्या भक्तांचे अनंत अपराध आपल्या झोळीत घेतात तेच असतात हे गुरुमाऊली. जे सुख दुःखाच्या पलीकडील आहे तेच म्हणजे श्री संत सद्गुरू बाळूमामा. प्रेमळ भक्तांनो, भगवंत सांगत असतात, काळजी करू नको प्रेमळ भक्ता, कारण आम्ही जोपर्यंत तुझ्यासोबत आहो तोपर्यंत तुझ्या आयुष्यामध्ये कोणतीही व कसल्याही प्रकारचे नक्की संकटे येणार नाही. प्रेमळ भक्तांनो, भरवसा ठेवण्यासाठी एकमेव मार्ग म्हणजे हे सद्गुरू, जे आपल्याला सुखदुःखापासून सुखरूपकडे नक्कीच आनंद रूपकडे नेतात. म्हणून भरवसा फक्त सद्गुरूवरच नक्की पूर्णपणे ठेवावा, मनुष्य वचनावर नाही, कारण ते कधीही स्थिर नसते, ते अस्थिरकडे पूर्णपणे नेणारं असतं. प्रिय भक्तांनो, भगवंत सांगत असतात, कपाळावरील रेषेत भाग्य सो शोधण्यापेक्षा प्रेमळ भक्ता कपाळावरील घामातच भविष्य शोधल्यानंतर आयुष्यामध्ये कधीही कपाळावर हात टेकवण्याची तुला वेळ येणार नाही. नक्की मी तुझी ती वेळ कधी येऊ देणार नाही. म्हणून नशीबवादी होण्यापेक्षा नेहमी लक्षात घे, प्रयत्नवादी हो, नक्की यश तुझी वाट पाहत आहे असे तुला जाणवेल. सर्वप्रथम लक्षात घे भक्ता, तुझ्या आयुष्यात हातातलं गेलं तरीही तुझ्या नशिबातलं कोणी घेणार नाही, हे मात्र भरपूर असे सत्य आहे बरं का. हे म्हणा, संकटांना घाबरू नको, दुःखात घाबरू नको. या संकटाच्या बहाण्याने कदाचित नक्की हे बाळूमामा तुझ्यातील विश्वासाची परीक्षा बघत असतील. म्हणून बाबू बाळूमामांवरील असलेला विश्वास मात्र अटूट ठेव, हा विश्वास अभेद्य ठेव आणि संकटांचा सामना करत नेहमी बाळूमामांच्या परीक्षेत पास राहा असे नेहमी आपल्या मनाला सांगा. प्रेमळ भक्तांनो, लक्षात घ्या, पूर्णपणे तुमच्या आयुष्यामध्ये कितीही संकटे आली तरीही त्या संकटांना मात्र नेहमी सामोरे जाण्याची स्वतःमध्ये जिद्द व क्षमता ठेवा. कारण दुःख सुख हे आयुष्यातील पावलं असतात. ते नक्की आज जरी दिसत असली तरी कालांतराने ती मात्र पूर्णपणे जात असतात. म्हणून लक्षात घ्या, तुम्हाला जीवनामध्ये आनंद प्राप्त करायचा असेल ना तर सर्वप्रथम स्वतःवरती अटूट असा विश्वास ठेवा आणि आयुष्यात सर्व काही प्राप्त नक्की करा. निघून दे मनातले भय व असा दिन उजळू दे निरागस तुझ्या लेकरांना मायेची साथ मिळू दे. हे गुरुमाऊली, जो भक्त आजचा हा संदेश ऐकत आहे ना त्याच्या मनातील प्रत्येक कठीण इच्छा पूर्ण कर हे मी आत्ताच नक्की भगवंतांकडे प्रार्थना करतो. मित्रांनो, भगवंत सांगतात, पूर्वजन्माची अर्धवट राहिलेली या जन्मात पूर्ण करायची संधी मी तुला दिली आहे. बघ भक्ता, कोण कोणत्या नक्की कुळात जातील जन्माला आला त्यापेक्षा नक्की हे गुरुमाऊली सेवक म्हणून झाला हे आपले परमभाग्य नक्कीच असते बरं. हे सर्वप्रथम ज्याच्या लक्षात येते तो मात्र जीवनामध्ये सर्व काही प्राप्त करत असतो. आपले अंतःकरण जोपर्यंत शुद्ध आहे ना तोपर्यंत या विश्वातील कोणत्याही गोष्टीची भीती बाळगण्याची गरज नाही. फक्त आपले अंतःकरण शुद्ध व सकारात्मक असू द्या. बाकी हे गुरुमाऊली आहेत ना, कोणत्याही संकटांना मात्र तुमच्याजवळ येऊ देणार नाहीत. मित्रांनो, संस्कारापेक्षा कोणतीही मोठी श्रीमंती नसते बरं, आणि प्रामाणिकपेक्षा कोणताही मोठा दागिना नसतो. नक्की ज्याच्याकडे या दोन्ही गोष्टी आहेत ना तो खरोखर भाग्यवान आणि श्रीमंत असतो. मित्रांनो, हे गुरुमाऊली नक्की तुमच्या पाठीशी आहेत असे गृहीत धरण्यापेक्षा नक्कीच पूर्णपणे विश्वास ठेवल्यानंतर तुम्ही सर्वप्रथम जीवनात पुढे जाल. एकेकाळी मी भगवंतांकडे गेलो आणि भगवंतांना एक प्रश्न केला, तुला मनुष्याविषयी इतके जास्त आश्चर्य का वाटते भगवंता? त्यावेळी भगवंत उतरले आणि नक्की मला हसून उत्तर दिले. भगवंत म्हणाले की मनुष्य पैसा मिळवण्यासाठी स्वतःचे सर्व आनंदाचे श्रम गमावतो व तो आरोग्यही गमावतो व आरोग्य परत मिळवण्यासाठी नंतर तो सर्व पैसा त्यावरती खर्च करतो. तो भविष्याच्या काळजीत वर्तमानही गमावतो, त्यामुळे तो वर्तमानातही जगत नसतो आणि भविष्यातही जगत नाही. तो असा जगतो की कधी मरणार नाही आणि असा मरतो की कधी जगलाच नाही. प्रेमळ भक्तांनो, लक्षात घ्या, पूर्णपणे या जीवनामध्ये तुम्हाला जर चांगल्या पद्धतीने आयुष्य हवं असेल तर सर्वप्रथम सर्व चिंता काढून टाका. कारण शून्यातून उठलेला माणूस शून्यात जाणार आहे हे तितकेच खरं आहे बरं का. म्हणून लक्षात घ्या, प्रत्येक गोष्टीची चिंता करणं तुमच्यासाठी भरपूर असे हानिकारक आहे. म्हणून भगवंत सांगत असतात, प्रेमळ भक्ता घाबरू नको, कारण भेल्याने मात्र तुझ्या जीवनामध्ये सर्वप्रथम दुःख येतील हे सर्वप्रथम नक्कीच खरे आहे. नेहमी स्वतःसाठी जग, नक्कीच स्वतःचे आयुष्य चांगले बनवण्याची नक्की तयारी तुझी खरी आहे भक्ता. मात्र लक्षात घे, ज्या व्यक्तीने तुझ्या वाईट काळामध्ये तुला साथ देऊन तुझी चांगली वेळ आणलेली आहे ना, त्याला मात्र नक्की तुझ्या जीवनामध्ये आनंद दे. जसे आहात तसे राहा, कोणासाठी वाईट किंवा आपण सर्वांना प्रत्येक वेळी एक गोष्ट लक्षात ठेवावी लागते की शेवटी कोणी कोणाचं नसतं. सर्वप्रथम लक्षात घ्या, ज्या प्रकारे भगवंत म्हणजे श्रीरामांसारख्या पती असूनही सीता हरण्याच्या वेळे कोणीही तिथे नव्हते व द्रौप प नक्कीच द्रौपदीचे पाच रक्षक असूनही वस्त्र हरणावेळी तिचे कोणी नव्हते. राजा दशरथाला चार पुत्र असूनही अंत समयाला जवळ कोणीही नव्हते व लंकाधीश रावणाजवळ सर्व काही होते, मरताना जवळ कोणीही नव्हते. भगवान श्रीकृष्ण सर्व शक्तिमान होते, बाण लागला तेव्हा जवळ कोणीही नव्हते. शरशय्ये नक्कीच वरती पडलेल्या भीष्मांच्या वेदनेच्या भागीदार कोणी नव्हते. अभिमन्यूवर प्रेम करणारे सर्वजण होते, मात्र चक्रव्यूहातून काढणारे कोणी नव्हते. या या पूर्ण ब्रह्मांडामध्ये आपलं कोणीही नाही बरं. फक्त आणि फक्त आपली कर्म चांगलं ठेवा, त्याचं फळ आपल्याला नेहमी चांगल्या पद्धतीने भोगायचं आहे हे मात्र नक्की होईल. म्हणून कर्मावरती लक्ष द्या, आयुष्य सर्वप्रथम चांगलं जाईल. वेळ निघून जात असते बरं का, म्हणून वेळेला पूर्णपणे लक्षात लक्षपूर्वक नक्की पूर्णपणे पाहून घ्या. मित्रांनो, भगवंत सांगत असतात, माझ्या प्रेमळ भक्ता लक्षात ठेव, चूक नस नसतानाही जवळचे विरोध विरोधात जातात तेव्हा माघार घेण्याऐवजी तू संघर्षाची नेहमी ठामपणाने तयारी कर, कारण हे कलियुग आहे प्रिय भक्ता आहे. नक्की इथे खोट्याला स्वीकारलं जातं आणि खऱ्याला मात्र पूर्णपणे नक्की तोडलं फा तोडलं जातं. फक्त आणि फक्त तुला निस्वार्थ मनाने या जीवनामध्ये नक्की जगता आलं पाहिजे. भरता केव्हाही येतं पण जगता आलं पाहिजे. सुख भोगता केव्हाही येतं बरं, फक्त आणि फक्त दुःखाला पचवता आलं पाहिजे. रंग सावला म्हणून काय झालं बरं, कर्तृत्व उजळता नक्की आलं पाहिजे. रंग गोरा असला म्हणून काय झालं बरं, मनावरील नक्की काळजी काढता आली पाहिजे. यज्ञानं माणूस उंच जातो, नक्कीच पाय जमिनीवर ठेवता आपल्याला आलं पाहिजे. मिळालेल्या यशामध्ये नेहमी समाधान मानून आनंदी जीवन व स्वास्थ्य जीवन जगलं पाहिजे.
पाप काय कसंही करता येत असतं बरं, पण पुण्य करता नेहमी आलं पाहिजे. ताठ काय कोणीही राहतं, पण जरा झुकून वागता आलं पाहिजे. ठेच जीवनात लागतेच, सहन करता मात्र प्रत्येकाला आलं पाहिजे. मलमट्टी नक्की मलमट्टी करून तिला पुन्हा नक्की चालता आलं पाहिजे. पूर्णपणे आयुष्यामध्ये शहाण्याचं सोंग घेऊन वेडं होता आलं पाहिजे. कशाला बळी न पडता आनंदी प्रत्येकाला जगता आलं पाहिजे. प्रेमळ भक्तांनो, जगण्याच्या लढाईत उणीव कायम भासेल, ती उणीव भरता प्रत्येक वेळी तुला आलं पाहिजे. हास्य आणि अश्रूंचा मिळाप नक्की करून फक्त समाधानी तुला राहता आलं पाहिजे. आयुष्य फार सुंदर आहे भक्ता, भरभरून तुला जगता आलं पाहिजे. बाकी सर्व काही आम्ही पाहून घेऊ. फक्त आणि फक्त तुला या आयुष्यामध्ये आनंदी जगायचं असेल ना, तर तुला सर्वप्रथम दुर्लक्ष करायला शिकायला पाहिजे. कारण लोहाराच्या बंद दुकानामध्ये एकेकाळी झाले असे की फिरता फिरता एक साप त्या लोहाराच्या बंद दुकानामध्ये घुसला. तेथे सापाच्या रुचीची कोणतीही गोष्ट नक्कीच नव्हती. मात्र तिथे पडलेल्या एका करवतीमुळे त्याला खूप किरकोळ जखम झाली. मात्र प्रेमळ भक्ता लक्षात घे, त्यावेळी घाबरून सापाने मागे वळून पूर्ण मध्ये घ्या. पूर्णपणे तुमच्या जीवनामध्ये ज्या पद्धतीने अडचणी येत आहेत ती सर्व दुर्लक्ष करायला शिका व जीवनामध्ये सर्वात मोठा आनंद प्राप्त करा. मित्रांनो, देव सांगत असतात, माझ्या प्रेमळ भक्ता घाबरू नको, आम्ही तुझ्या सोबत आहो. किती जरी अडचण तुझ्या जीवनामध्ये आली ना, तरी त्या अडचणींचा सामना नक्की तुला करता आलं पाहिजे. बाकी सर्व काही पूर्णपणे आम्ही पाहून घेऊ व आम्ही सर्व व अनंतकाळी तुझ्यासोबत आहो, एवढं मात्र नक्की तुला विश्वास ठेवायचा नक्कीच आहे. प्रिय भक्तांनो, नेहमी लक्षात घ्या, प्रत्येक वेळी प्रत्येक ठिकाणी बोलून दाखवायचं नसतं. फक्त आणि फक्त आपल्या लक्षात ठेवायचं की कोण आपल्याशी कशा पद्धतीने वागते. कारण प्रत्येक वेळी बोलून वाईट होण्यापेक्षा शांत राहणे केव्हाही चांगलं असतं बरं. कारण लोक खोटे बोलून माणसे जिंकतात आणि आपण मात्र खरं बोलून सगळ्यांपासून दूर राहत असतो. मित्रांनो, असेच गुरुमाऊलीचे प्रेमळ व प्रेमळ व भक्तिमय संदेश सर्वप्रथम प्राप्त करण्यासाठी नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व संदेशाला लाईक करा. प्रिय भक्तांनो, नेहमी एक गोष्ट लक्षात असू द्या बरं की मृत्यूनंतर हा माणूस प्रचंड जास्त चांगला होतं असं म्हणण्याची एक प्रथा आहे या ब्रह्मांडामध्ये. कारण जिवंतपणी माणूस ओळखता कधी कोणाला येत नाही.
हीच खरी नक्की या सध्या नक्की ब्रह्मांडाची व्यथा आहे. रागात कधी समोरच्या व्यक्तीला वाईट बोलू नको भक्ता, कारण तुझा नक्की मूड नंतर ठीक होऊन जातो. पण तू एखाद्या व्यक्तीला नक्कीच काहीतरी बोलशील तर तो शब्द मात्र कधी तुला माघारी घेता येणार नाही. तुझी वाटणारी सगळीच माणसं ही तुझी नसतात बरं, कारण वाटणं आणि असणं यामध्ये अनंत असे अंतर आहे बरं का. प्रिय भक्तांनो, भग भगवंतांचे संदेश नक्की प्राप्त होतील. फक्त चॅनलला सबस्क्राईब करा. देव सांगतात, माझ्या प्रेमळ भक्ता, एक पूर्णपणे जीवनामध्ये तुझ्या आयुष्यातील कुठलीही भेट शेवटची नक्की ठरेल सांगता येत नाही. म्हणून घेतला जाणारा प्रत्येक निरोप असा घे की त्याने फक्त चेहऱ्यावर नक्की हसू उमटेल. बोलणं बंद झाल्याने सगळी नाती तुटत नसतात बरं. कधी कधी काही नाती तुटू नये म्हणून बोलणं बंद करावं लागतं. हेच सर्वप्रथम सर्वात चांगले असते व सर्वात पूर्णपणे प्रथम चांगले असते. प्रेमळ भक्तांनो, भगवंत सांगत असतात, शिक्षण शिक्षण पदव्या या गोष्टी चिखलासारख्या वाग नक्कीच वागवायच्या. व्यवहारिक युद्ध जिंकण्यासाठी संसारात मन आणि माणुसकी हेच महत्त्वाचं. तिथं ही मोठेपणाची चिखलं नक्कीच कशाचे असतात. प्रिय भक्तांनो, वेळ मिळाल्यानंतर नाही तर वेळ काढून मनापासून प्रत्येक वेळी भक्त नक्की भगवंतांची भक्ती करा, नक्की पुण्य लाभेल. एक माणूस गरिबीमुळे किंवा पैसे नसल्यामुळे मुळे कधी खचत नसतो, तर मुळात माणूस तेव्हाच खचून जातो जेव्हा काही लोक त्याचे असूनसुद्धा क्षणाक्षणाला त्याला परकेपणाची पूर्णत्व जाणीव करून देतात ना, तेव्हा मात्र प्रत्येक मनुष्य नक्की पूर्णपणे खचून जातो. प्रेमळ भक्तांनो, लक्षात घ्या, प्रत्येक वेळी किती जरी तुम्ही जीवनामध्ये प्रसिद्धी केलो ना तरीही तुम्हाला कधीही त्या प्रसिद्धीचा गर्व करायचा नाही. कारण लक्षात घ्या, तुम्ही कितीही शक्तिशाली असला तरीही तुमच्याहून शक्तिशाली आहे ती म्हणजे ही सध्याची वेळ. म्हणून भेऊ नका, भगवंत तुमच्या सोबत आहे. प्रेमळ भक्तांनो, देव सांगत असतात, प्रिय भक्ता, रडू नको, आम्ही तुझ्या सोबत आहो. कितीही दुःख आली तरीही प्रत्येक दुःखांना मात्र दोन हात करण्याची स्वतःमध्ये जिद्द असू दे. लक्षात ठेवा, जर पूर्णपणे जीवनामध्ये सुख हवं असेल तर भगवंतांचे नामस्मरण करा. कारण जगायला काय आवडतं ते कधी लिहू नका. तुम्हाला जे न पूर्णपणे तुम्हाला जे आवडतं ना ते लिहा. उद्या तुमचं नक्की वाटणं जगायची आवड बनेल. मित्रांनो, पूर्ण संदेश ऐकला असाल तर नक्की आभार. भेटूया पुढील एक पुढील एका भगवंतांच्या नवीन व देवी स्वरूपी संदेशाद्वारे. प्रेमळ भक्तांनो, देव सांगत असतात, प्रेमळ भक्ता, घाबरू नको, आम्ही तुझ्या सोबत आहो. जीवनामध्ये किती जरी अडचणी आल्या ना तरीही आम्ही प्रत्येक वेळी तुझ्या सोबत आहो. फक्त नामस्मरण कर.